पोलिसात कंप्लेंट केली तर याद राखा, कोणालाही जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत तरुणाला बेदम मारहाण करून खिशातील रोख रक्कम व मोबाईल काढून घेऊन पळून गेलेल्या अज्ञात चौघांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आठ ऑगस्ट रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास ही मारहाण झाली आहे. सद्दाम मौला सिद्दीकी वय बत्तीस, राहणार भीमाशंकरनगर मजरेवाडी हा तरुण जेवण करून स्वतःच्या घरासमोर थांबला होता. तेव्हा सलमान व अन्य अज्ञात तिघे तेथे आले. सद्दाम याची गच्ची धरून पकडून शिवीगाळ सुरू केली व खिशातील पैसे आणि मोबाईल काढून दे असे म्हणत सद्दाम याने नकार दिला असता चौघांनी पॅन्टच्या खिशात हात घालून नऊ हजार रुपये काढून घेतले व विरोध केला असता त्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सद्दाम हे आरडाओरडा करीत असताना आजूबाजूच्या लोकांनी आपापली दरवाजे बंद करून घेतले. चौघांनी आजूबाजूच्या लोकांना उद्देशून जर कोणी पोलिसात कंप्लेंट केली तर याद राखा, कोणालाही जिवंत सोडणार नाही अशी धमकीही दिली. दरम्यान सद्दाम यांचा भाऊजी व बहीण शाहीन यांना धक्काबुक्की करून ते पळून गेले. या प्रकरणी सद्दाम सिद्दीकी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ सहा, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन तीन व तीन पाच याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोळुंखे हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.